गोंयांत सुदारणांच्यो फकत घोशणा आयकुपाक मेळटात. सुदारणा अजून प्रत्यक्षांत पळोवपाकच मेळनात. सरकारान आदीं इव्हेंट्स बंद करचे जाल्यारच प्रकल्प पूर्ण जातले. लोकांक फटोवपाचें बंद करचे. गोवा फॉरवर्डाचो मुखेली विजय सरदेसायान सरकाराचेर फार पेटयल्यात. फातोड्ड्या गोवा फॉरवर्डाच्या कचेरेन घेतिल्ल्या पत्रकार परिशदेन विजय सरदेसायान फाटल्या विधानसभेन घोशणा केल्ल्या पूण अजून मेरेन पूर्ण जावंक नाशिल्ल्या प्रकल्पांचेर उलयलो. येरादारी, tax, events, mid day meal अशा विशयांचेर तो उलयलो. मास्टर प्लॅनाक लागून मडगांवच्या शेतकारांचेर येवपी हावळय ताणें उक्तायली. आयकात विजय सरदेसायाक.
खूब इश्यूज आसात जे गेले सेशन आनी ह्या सेशना मदीं जावंक जाय आशिल्ले ते जावंक ना. एक वस्त जाली ती सरकारान करूंक नाशिल्ली. सरकार आतां राम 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 करता, सामको राम गाजता ह्या दिसांनी, प्रभू श्री राम गाजता. हे रामनमीची सुटी हांवें बोवाळ मारून ती करची पडली, ती मात केली तांणी. Between last session and this this session रामनमीची सुटी मेळपाक लागली आमच्या बोवाळा खातीर. एसेंब्लीन क्वेश्चन घालपाचें क्वेश्चन आमी घाल्याच, लागपाचे आहा ते सोर्त आमकां लागल्या. आतां एसेंब्लीन क्वेश्चन सोडून जो गवर्नर्स एड्रेस जाता ओ अप्रोप्रिएशन बील जेन्ना पास जाता वोट ऑन एकावंटाचें, तेन्ना गोंयांत जे बर्नींग इश्यूज आसात जे गेले एसेंब्ली आनी ह्या एसेंब्लीचे मदीं जे इश्यूज आमी नवे पळयल्या, हे इश्यू काडप हें आमचें कर्तव्य जाता. आतां एसेंब्लीन पावर टॅरीफ इन्क्रीज हाजेर म्हजो आनी बाब कार्लूस आल्वारीसाचो क्वेश्चन आहा. इंडस्ट्रियल पोल्युशनाचेर आसा. खेळ तियात्रिस्टाक फी लायल्या पोल्युशन कंट्रोल बोर्डान. खेळ तियात्र म्हणटा आमचें दायज, आमची संस्कृती, ताजेर टॅक्स मारून गेले. आज फूल मून पार्टी फूल चालू आहा, त्यो फुकट हफ्ते घेवन चलता, पूण खेळ तियात्रिस्टाक पयशे लायल्या. सो एक भंय म्हाका असो दिसता की एक मॉडल ट्युरिजमाचो जो आसा तो कोलॅप्स करून नवो मॉडल जातलो असो जर सरकाराक दिसता आनी रेगुलेटेड जातलो, तो जावचे पयलीं लोक श्रीलंकेक वतले ओ हांगा वतले, तुजे वेंगुर्ला वतले. हांगा कित्याक आसूंक जाय? हे खेपे फॉरेन ट्युरिस्ट वेंगुर्ला दिश्टी पडटा पूण गोंयांत दिसना. सो ही परिस्थिती कितें दूरदृश्टीच ना हांकां. मलेशिया, व्हिएतनाम, थायलंड आनी विजा अरायवल फ्री केलो स म्हयने पयलीं डिक्लेर केल्लें. गोंयचो सरकार न्हिदून कित्याक रावलो? तुमी स्टेक होल्डरा कडेन मिटींग घेवंक जाय आशिल्ली. आमचें ट्युरिजम वाडोवपाक, तांचें ट्युरिजम मारपाक आमी कितें करतले काय म्हूण तुमी आज इन्फ्लुएन्सर घेतल्या. म्हाका भंय दिसता की हे इन्फ्लुएन्सर जे सरकार एम्पॅनल करतले तांचे इन्फ्लुएन्सूच ना जातले हांचे हांचे काम घेतकर, हो भंय आहा म्हाका.
Goa three sixty five खातीर विलियम रॉड्रिगीस, गौतमी गांवकार आनी निखील जल्मी.